Rahaupdatenews.
Happy Street Chalisgaon 2024 mobile पलीकडच्या आनंदी जगमध्ये अनेक जण सहभागी. जळगाव पोलीस विभागाअंतर्गत चाळीसगाव पोलीस व रोटरी परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसगाव शहरात प्रथमच हॅपी स्ट्रीट चाळीसगाव 2024 मोबाईल पलीकडच्या आनंदी जग ही संकल्पना आयोजित करण्यात आली. हॅपी स्ट्रीट म्हणजे आनंदी जगण्याचा मार्ग होय. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात ही बालवयापासूनच विविध पैलूंतून होत असते. बालवयात सवंगड्यांच्या सोबतीने हसत खेळत बागडत निसर्गाच्या सानिध्यातून उपलब्ध असलेल्या साधनांनी आपण पूर्वाश्रमीपासूनच विविध खेळ खेळत आलो आणि आपल्या महाराष्ट्राची मैदानी खेळांची परंपरा ही अशीच आहे आणि होती. परंतु काळाच्या ओघाने आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे सो कॉल्ड सोफिस्टिकेटेड जीवन आपण स्वतः बनवून घेत असताना बालवयाच्या मुलांवरही त्याचे परिणाम जाणू लागले आणि म्हणूनच मुलंही मैदानी खेळापासून, पारंपरिक खेळांपासून, सांघिक वृत्तीपासून दुरावल्या जाऊन आभासी जगामध्ये मोबाईलच्या माध्यमातून विविध खेळांमध्ये आणि विविध कार्यक्रमात रमू लागले आहेत. आणि नेमकं आपण या स्पर्धेच्या युगामध्ये मुलांना बलदंड शरीरयष्टी, त्या माध्यमातून मिळणारे मनोबल, आत्मबल वाढवण्याच्या ऐवजी त्यांना आभासी जगामध्ये खोटी स्पर्धा निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरत आहोत. या खोट्या स्पर्धामध्ये मुलं भरकटत चाललेली आहेत. मोबाईलवर खेळल्या जाणाऱ्या खेळांमुळे मुलांची मानसिकता, शारीरिक क्षमता ही दुर्बल होण्याकडे वाढ होत चाललेली आहे. आणि म्हणूनच चाळीसगाव पोलीस विभाग व रोटरी परिवाराने एक अनोखा उपक्रम चाळीसगाव शहरात प्रथमच आयोजित केला आणि तो म्हणजे हॅपी स्ट्रीट. या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचे जुने पारंपरिक खेळ जसे की लंगडी, कबड्डी, खो खो, कुस्ती, लपाछपी, मामाचं पत्र हरवलं, लगोरी, विटीदांडू, दोरी उडी, गुलाबाईचे खेळ, ढोल ताशा लेझिम, मल्लखांब या अशा खेळांपासून मुलांना दुरापास्त करीत आहोत, किंबहुना त्याची ओळखच विसरत आहोत. आणि म्हणूनच की काय मुले मोबाईलच्या विविध आजारांमध्ये अडकलेली पाहायला मिळतात. आणि ह्याच गोष्टीचा विचार करून एक सक्षम, निरोगी आणि सुदृढ मनोबलाची पिढी घडवण्याचा आणि जगण्याचा मार्ग म्हणजेच हॅपी स्ट्रीट आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रम 11 ऑगस्ट रोजी सकाळी 6 ते 9 वाजताच्या दरम्यान पार पडला. कार्यक्रमासाठी जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस उपअधीक्षक कविता नेरकर, DYSP Abhaysinh Deshmukh, आमदार मंगेश चव्हाण, माजी खासदार उन्मेष पाटील व रोटरी अध्यक्ष सचिव सह रोटरीचे माजी पदाधिकारी व सदस्य, तालुक्यातून व शहरातून अनेक मान्यवर उपस्थित होते. चाळीसगाव शहरातील हिरापूर रोड या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यात शहरातील अनेक शाळांनी सहभाग घेतला होता. सदर कार्यक्रम हा रोटरी परिवार, जळगाव पोलीस, सर्व क्रीडा शिक्षक, क्रिकेट क्लब चाळीसगाव, नगर परिषद चाळीसगाव, ग्रामपंचायत खडकी यांच्या अनमोल सहकार्याने आयोजित करण्यात आले. रहा अपडेट न्यूजला चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. मुराद पटेल, चाळीसगाव.
चाळीसगावमधील सर्व शाळा व विद्यालय, सर्व क्रीडा शिक्षक, Rotary club, cricket club यांच्या संयुक्त विद्यमाने पार पाडलेला आहे. हॅपी स्ट्रीट क्रिकेटची संकल्पना अशी होती की आपण आपले पारंपरिक खेळ ते अत्याधुनिक खेळांपर्यंत एकाच रस्त्यावर आणायचे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सर्व खेळांचा लाभ घेता येईल. या खेळांच्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांना जर त्याच्यात आवड निर्माण झाली, एक नवीन छंद त्यांना जोडू शकतो आणि या छंदाच्या मुळे निदान तो मोबाईलपासून काही काळ का असेना लांब जाऊ शकतो. आज चाळीसगावकरांनी जी या संकल्पनेला साथ दिली, जे शांततेत हा हॅपी स्ट्रीट पार पडलेला आहे, मला वाटतं की पुढचं आश्चर्यचित्र निर्माण झालेलं आहे. मी आता ही जबाबदारी पूर्ण चाळीसगावकरांना सोपवून देईल की तुम्हाला थीम दिलेली आहे, आम्ही फक्त प्रोटेक्शनचं काम करू आता. तर आपण पुढे यायचं आहे. रोटरी, क्रिकेट क्लब, क्रीडा शिक्षक हे जेव्हा आम्हाला सांगतील की आम्हाला हॅपी स्ट्रीट मनवायचं आहे, आम्ही त्यांना नक्कीच संरक्षण देऊ. तरी सर्व सहभागी झालेले प्रेक्षक, सहभागी स्पर्धक, विद्यार्थी, कॉलेज, विद्यालय, क्लब सदस्य, क्रिकेट क्लब सदस्य यांचा, नंतर रोटरीचा, नंतर क्रीडा शिक्षकांचा, यांचा मी मनापासून आभारी आहे. पोलीस दल हे कधी विसरणार नाही, हा हॅपी स्ट्रीट कधी विसरणार नाही. त्याच्यासाठी मेहनत घेणारे आमचे कासार सर असोत, सत्येश कटारी असोत, निलेश निलेश पिंगळे असो किंवा राजू काका असतील. आणि हा हॅपी स्ट्रीटचा मॅप जो तयार करून दिला होता तो इंजिनियर साहेब आपले किरण देशमुख सर यांनी खूप मेहनत घेतली. ह्या लोकांच्या संकल्पनेतून आणि मेहनतून हा प्रोग्राम तयार झालेला आहे. आम्ही आयुष्यभर त्यांचे आभारी राहू. हे चाळीसगावकर पण आभारी राहतीलच. तरी पुढच्या हॅपी स्ट्रीटची घोषणा आपणच करायची, कधी करायची, हां, आम्ही वाट पाहू. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.